कारण की बरेच दिवस झाले दादा, आताच प्रॉब्लेम नाही, बरेच दिवस झाले.
दोन तीन वेळेस होऊन गेलो.
बरेच दोन तीन महिने झाले पाणीच नाही. अक्षरशः टँकर बोलून पाणी केलं आम्ही आणि बाहेरून पाणी पिलं, इथपर्यंत हे होती.
आणि टॅक्सचा विषय सर, सेव्हन्टी एटी पर्सेंट आम्ही टॅक्स सगळ्यांनी तरी सगळ्यांनी टॅक्स भरला.
सगळ्यांनी भरलेला आहे.
असं काही नाही की आमचं काही थकबाकी
हा,
अरे दादा, मी तर बिमार पडी गेला आहे.
असं काही प्रत्येकाने भरला.
दोनशे किलोचा माणूस जागी राहिले. हा?
आणि ते पाणी पाणी पुरवठा ते जे कोण आहे त्यांना बोलवा तुम्ही इथं पहिले.
अविला कॅबिनला बोलो आणि ते भागवतलाही बोलो.
आता कसं आहे की उन्हाळ्याचे दिवसात थोडे प्रॉब्लेम
पण आमच्या पाच बाजल्या.
साहेब, उन्हाळ्याचा हा उन्हाळ्याचा प्रॉब्लेम नाही आहे, हा आहे नवीन पाईपलाईन टाकल्याचा प्रॉब्लेम. पहिले जुन्या पाईपलाईनने सर्व घरामध्ये पाणी पोहोचत होतं, कोणाचा प्रॉब्लेम होत नव्हता. हा आहे तुमचा नवा जे पाईपलाईन टाकलेली आहे त्याची जोडणी बरोबर झालेली नाही.
आणि बरं एका
पहिले तीन इंची पाईपामध्ये सर्व घरामध्ये पाणी पोहोचत होतं, आता चार इंची पाईप लाईन टाकली, पाणी का येत नाही?
आणि दिल्याचं पाणी वाया जात नाही आमच्या गल्लीत.
एक मिनिट पाणी वाया
पुरा गावात तरी मनमन तसं पाणी लोक सांडतात.
टाकीचा कसा भाग जवळ पडतो ना.
पण मग आम्हाला करा मग काय करू, कसं जोडायचं ते? आम्ही तर आहे की नाही, प्रत्येक जण टॅक्स देतो, सगळं देतो.
गाववाले
तुम्ही म्हणता एक किलोमीटर लांब पडतं.
नाही आहे, त्या ठिकाणी पाणी नाही आहे.
खाली लावू द्या जरा दिले आधी. आम्ही दादा जुन्या याला कनेक्शन समजा जर जोडलं परत तर मग चालणार
नाही ना, आपण नवीन गेले जोडा जोड.
जुन्या याला समजा जर पाणी सोडलं कारण पहिले जुन्याचा
आता
अरे, जुन्याचे कनेक्शन सर्वांचे तोडले आहे.
सगळं तोड टाकलं.
तो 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 प्रश्न करू नको. जुन्याचे कनेक्शन तोडलेले आहे, नव्याच्या विषयामधनं मला पाणी पुरवलं पाहिजे.
नाही,
मागे आपण चेक केलं होतं ते.
दादा, जो पाईप गेलाय ना तो सुगंगामध्ये गेलाय.
हा.
तुम्ही फक्त त्याला असं जॉईंट मारून दिलाय. जो खोरचा तो तो सुगंगा ते जे गड्डा आहे कॉलनीच्या बाजूने, तो सरळ पाईप गेलाय की नाही? तुम्ही ना आमच्या कॉलनीला फक्त तसंच त्याला एक जोडून दिलाय. आता तो पाणी इकडे कमी येतं, तो सरळ चालला जातो पाणी.
ते तो आधी सुरुवात सुरुवातीपासूनचा मेन लाईनचाच पाईप आहे तो.
मग आता त्याला करा ना, मग मग दोन डिवाइड करा ना त्याला.
जो पहिले व्हाल होता सर, तो व्हालचा संबंध ठेवला नाही. पहिले पितळाचा व्हाल तिथं आहे, त्या व्हालमधून इकडे तिकडे
ऐकी घेत आहे का? व्हाल जर कधी लावला असता तर व्हालला त्याच्या पाणी दाबलं गेलं असतं. हे तुम्हाला तर डायरेक्ट जोडी दिलं आहे.
डायरेक्ट जोडून दिलेलं आहे, पण इकडनं जे पाणी येत आहे ते डायरेक्ट सरळ पुढे जात आहे.
तर ते आता आताची लाईन नाही आहे, फक्त ते जे लाईन आहे ना त्याला टी मारायचं ना, आपण फक्त त्या भागाला जोडलेलं आहे.
पाणी येत नाही तिकडे. पाणी कोण सोडते तिकडे? पाणी येत नाही ना. नवीन जे कनेक्शन झालं त्याच्यात पाणी येत नाही.
पाणी सुद्धा एखाद्या गोष्ट सोडायचे सारे.
एक एक दिवसाआड येते त्याला लिकेज होते, एक दिवसाआड लाईन लिकेज होते.
गटार उपसलेलीच नाही आमची, गटार काढलेलीच नाही.
आधी आधी पाण्याचा विषय महत्वाचा, आपण पाण्याचा विषय हे करून घेऊ, पाणी
पाण्याचा विषय महत्वाचा
पण आम्ही पहिल्यांदा आता आम्ही सगळेच विषय मांडणार की नाही?
महत्वाचं.
म्हणजे पाणी आलं, गटार आली, सगळेच विषय मांडणार आम्ही.
हो ना, हो ना, पण आधी एक एक विषय आपण बघूया ना.
बरं, पाण्याचं घ्या आधी पाणी.
आधी महत्वाचा पाण्याचा आधी बघून घेऊ, ते महत्वाचं आहे उन्हाळ्यापासून.
म्हणजे पाण्यावर हा ट्रस्ट आला की पुढचा आम्ही ट्रस्ट करू मग किंवा होतील पुढची कामं.
आज किती पाणी आलं? आज सकाळी पाणी आलं होतं.
आधी कमी दाबाने येतो
आज किती पाणी आलं तुम्हाला?
हा,
भैया, बरोबर आहे.
आज आपल्याला पाणी आलं ना, आज किती आलं पाणी?
कारण की पाण्याची आवक जरा कमी येते, कारण की आपलं थोडं रेल्वे पुलाखाली बी आहे.
किती आलं पाणी?
गावात फुल पाणी येते, वरती पाणी जात नाही.
गावामध्ये जवळचा भाग पडतो, टाकीजवळचा भाग जवळ पडतो, तुमचा भाग बाहेर पडतो, त्याच्यामुळे थोडा प्रॉब्लेम येतो.
मग त्याच्यावर दाबान दाबान सोडा ना, कमी दाबान सोडता तुम्ही तर पाणी येत नाही.
थांबा
हा, तुम्ही त्यांचं ऐकताय का तुमचं ऐकताय?
तुम्ही पाणी सोडलं.
ऐकून घ्या, ऐकून घ्या जरा.
त्यांचं ऐकून घ्या.
स्वामीनगरच्या टाकीपासून आपला मार्केटचा भाग जो आहे तो एक किलोमीटरच्या आसपास आहे. त्याच्यामुळे काय होतं की त्या टाकीवरून जे पाणी जे जातं त्याचा फ्लो कमी होत जातो, त्याच्यामुळे मिळत नाही असं.
बरं, मग सुगंग सुगंगानगरमध्ये फुल पाणी येते, ते बी तर लांब आहे.
सुगंगानगरमध्ये दादा आपलं जे कूप नलिकेचं एक जे पाणी आहे ना ते आपण ते जोडलेलं आहे, त्याच्यामुळे सु तर
मग तसा काहीतरी प्रयत्न करा ना.
मग जुन्या ह्याच्यात जुन्या ह्याच्यात पाणी जुन्या ह्याच्यात तर
दादा तो भाग आपल्याला तसा वरचा घेऊन नाही करता येत ना.
पण मग आम्हाला पहिले पहिले
पाणी येत होतं ना व्यवस्थित.
हा.
हा, जुन्या ह्याच्यात पाणी येत होतं ना पाणी.
जुनं जे पाणी होतं ना दादा, ते फुल पाणी यायचं. हे नवीन जे पाईपलाईन टाकली ना त्याच्यापासून सगळं उन्हाळ्याच पाणी येत नाही आहे.
मग पाणी येत नाही.
ते जुनं एकदम व्यवस्थित चालू होतं, एकदम सुरळीत चालू
म्हणजे
जुन्या ज्या
होतं.
आदिवासी सध्या पायपा टाकल होते, त्या पायपाला कधी हे मोटर बंद केलं तर हे मोटर पाच मिनिटांनी पाणी भरेल.
लाईन मान्य एक किलोमीटर पाणी येत नाही.
नाही तर पहिल्या ज्या पाईपलाईन होत्या, ऐकी घ्या,
तो तर दीडच इंची पाईप होता, तो तर आता चार इंची आहे ना.
रात्री काय दिवसा काय पाणी येत नाही ना.
जे पहिले जे लेआउट होते त्याचे कुठे अडीच फुटावर लाईन होती, कुठे तीन फुटावर होती, त्याच्यामुळे पहिले सुद्धा प्रॉब्लेम येत जात आहे. आता मार्केट मग तुमच्या घराकडे येत होता की नाही? नाही नाही, पहिले सुरुवातले गेल्या उन्हाळ्यामध्ये यांना सर्वांना येत होतं, तुम्हाला येत नव्हतं, बरोबर आहे.
टँकर पुरवठा.
आणखी कसं आहे की प- पाण्याचा दाब कमी पडतोय.
पण मग ते जुनंच ठेवा ना बुवा, आम्हाला काही नवीन नको आहे काही.
पहिल्याला जोडून द्या ना मग. नाही, पहिल्याला जोडून द्या मग आम्हाला.
आम्हाला त्रास भयंकर आहे दादा.
पहिल्या पहिल्या कनेक्शनला तुम्ही पाणी सोडा, आम्ही दादा हे जोडून घेऊ.
अर्धे वरते अर्धे वरले पाईपलाईन असल्यामुळे त्यांना पाणी पोहोचत नव्हतं.
का बरं?
आता ह्या पण ज्या लाईनी आहे ह्या एकसारख्या सव्वा तीन फुटावर टाक.
सांगावं तो नाही, सगळेच प्रॉब्लेम आमच्यामध्ये. पाण्याचा आला, गटारचा आला, घंटागाडी आली, वेळेवर घंटागाडी येत नाही, पाणी रेग्युलर आम्हाला येत नाही, दोन तीन महिने आले पाणी नाही. जो जेव्हापासून नवीन पाईपलाईन टाकल्यापासून प्रत्येका शेड पाण्याचा प्रॉब्लेम आलेला आहे. गटार इतक्या तुंबलेल्या आहे की डासांचा पूर्ण थरवरती जमा झालेला आहे. रस्ते इतके खराब झालेले की म्हातारी माणसं चालताना कितीदा पडतात. ह्याच्याकडे लक्ष कोण देणार? हा आमचा प्रश्न आहे.
पावसाळा पावसाळ्यात तर खूपच खराब होतात रस्ते, गाडी स्लिप होते, म्हातारे कोतारे लहान मुलं पडून जातात. आधी चांगला होता रस्ता, आता परत खोदून ठेवलेत रस्ते. आता एकदमच हे झाले, भयानक परिस्थिती झाली आहे रस्त्यांची. पाण्याचा तर प्रॉब्लेम आहेच.
पाण्याचा तर आहेच आहे. अगोदर जुना होता तो चांगला होता. आधी हे नवीन टाकला तर तेव्हापासून तर येतच नाही पाणी. म्हणजे नवीन टाकलं चेक करायला आली दादा एक दिवशी पण नाही आली तिथे की बा कसं कनेक्शन देत आहे.
एवढे पाईपलाईन टाकली, पण बघ बघायला सुद्धा, सर्वे करायला सुद्धा कोणी आलं नाही की कोणत्या एरियात पाणी येत आहे, नाही येत आहे.
कोणी नाही आलं.
तुम्ही टाकून देतात, त्या वर्कर लोकांना सांगून देतात. आम्ही वर्करला काय सांगणार आहे की तुम्ही इथे पाईपलाईन टाका की तिथे पाईपलाईन टाका.
यांचं काम आहे ना येऊन सण बघायचं.
म्हणजे तुम्ही एक तिथे वैयक्तिक लक्ष देऊन आमच्याकडे पाण्याची सोय करायला हवी होती अशी आमची अपेक्षा होती तुमच्या नगरपालिकेकडनं, पण तुम्ही न केल्यामुळे आम्हाला सगळ्या म- महिला मंडळाला इथे यावं लागलं.
काही बाकी गिकी आहे का नगरपालिकेची तुमच्याकडे?
नाही, कोणाकडेच नाही आहे.
काहीच नाही, कोणाकडेच नाहीये.
नाही, काहीच नाही, उलट पे केलाय.
सगळ्यांनी पे केलेलं आहे आणि जो नसेल त्याला ओढून आम्ही इथे आणू, स्वतः ओढून आणू इथे.
नवीन नवीन पाईपलाईन टाकायच्या आधी त्यांनी सांगितलं पैसे भरून या, हा
हा,
तर पैसे भरले आधी.
पैसे भरून या, आम्ही पटकन लाईन टाकून देतो.
तुमची जी जुनी पाईपलाईन होती चांगली होती का?
हो,
पहिली चांगली होती,
मी जी नवीन
पहिली चांगली होती.
हा, नवीन नवीन खराब
अमृतची टाकली त्यात प्रॉब्लेम आहे.
हो, प्रॉब्लेम आहे.
तेव्हापासूनच प्रॉब्लेम आला आम्हाला.
अमृतमध्ये प्रॉब्लेम आहे का तुम्हाला?
अमृतमध्ये प्रॉब्लेम आलाय.
आ- आम्ही आम्ही सगळ्यांनी पटापट पैसे
हां हां अमृत नवीन.
पहिली जी जुनी होती
भरले.
ती चांगली होती.
ना तिला व्यवस्थित पाणी होतं, आदल्या दिवशी पाणी येऊन जायचं.
हां,
आता रात्री बारा वाजेपासून सारखी मोटर दाबायला लागते, तेव्हा कुठे साडेपाचला पाणी येतं आणि एक दीड तास पाणी येते, ते पण कसं झटके मारतच पाणी येतं.
पूर्ण रात्रभर जागरण करावं लागतं.
म्हणजे अमृतच्या पाईपलाईनमध्ये प्रॉब्लेम आहे.
नवीन, हो,
नवीन
आणि सगळ्यात गटारींचा प्रॉब्लेम, खूप गटारी तुंबल्या.
गटारी पण पाहिजे. आमचं आता हद्दीत हद्दीत नव्हतं तेव्हा म्हणत होते की हद्दीत नाही आहे, आता हद्दीत पण आलाय.
कोणी गटारी साफ करायला येत नाही, काय नाही, एवढे मच्छर झालेत.
आणि घंटा गाडीवाले येतात तर खुशाल बसून असतात खाटीवर आणि आम्हाला म्हणतात की टाका तुम्ही.
तुम्ही कचरा टाका.
आणि कधी क- गाडी येते ते कळत पण नाही. क- काहीतरी हॉर्न वगैरे कळायला पाहिजे ना गाडी आली आहे ती कचऱ्याची.
तिचा हॉर्न पण त्यांना म्हणा की तुम्ही हॉर्न पण असा टाका की आम्हाला समजायला हवं की नाही, साधा आपल्या गाडीसारखं हॉर्न आहे त्यावरती.
त्याच्यावर स्पीकर लावला नाही आहे का?
कचऱ्याचा कधीपासून प्रॉब्लेम आहे?
पाच पाच दिवस झाले असं गाडी झाले, गाडी झाली नाही आमच्याकडे.
कचऱ्याचा पण बराच दिवस झाले, आता पाचवा दिवस झाला कचरा गाडी नाही आमच्याकडे आलेली.
पाच दिवस झाले.
आणि त्यांनी हा त्यांनी आम्हाला हॉर्न बदलावा आणि आम्हाला कळायला हवं की घंटा गाडी आली असं.
घरातून पाणी आणण्यापर्यंत गाडी निघून जाते पुढे.
आला बी थांबायला तयार नसतो, असं पळून जातो.